शाहू आंबेडकरांचा. छत्रपती शिवाजी महाराज की.
धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर क्रांती. जय जिजाऊ, जय शिवराय. आज क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती सबंध भारतामध्ये मोठ्या उत्साहात साजरी होत आहे. ज्यांनी समतेचा संदेश दिला, स्त्री शक्तीचा जागर केला, स्त्रियांना शिक्षणाचा अधिकार दिला, त्या महात्मा ज्योतिबा फुलेंचा गौरवशाली इतिहास या देशाला कळावा म्हणून आज त्यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी होते. शिक्षणाची गंगा महात्मा छत्रपती शिवरायांवर पहिला पवाडा, छत्रपती शिवाजी महाराजांची पहिली जयंती साजरे करणारे महात्मा ज्योतिबा फुले हे या देशाला प्रेरक आहेत. त्यांच्या विचारानं जाती जातीचं विष नष्ट करून समतेचा संदेश त्यांनी या जगाला दिला. म्हणून आज त्यांच्या जयंतीनिमित्त छावा क्रांतीवीर सेनेच्या वतीने, सातपूर शिवजन्मोत्सव सोहळ्याच्या वतीनं मी त्यांना त्रिवार मानाचा मुजरा करतो आणि महाराष्ट्र सरकारला, भारत सरकारला विनंती करतो की फुले दाम्पत्यांना आपण भारतरत्न पुरस्कार देऊन गौरवण्यात यावं, कारण त्यांचं कार्य या देशासाठी सगळ्यात मोठं कार्य त्यांनी केलेलं असून या फुले दाम्पत्यांना आपण भारतरत्न पुरस्कार देऊन त्यांच्या जयंतीनिमित्त गौरवण्यात यावं एवढी विनंती करतो.